आदी तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 11 जानेवारीला आहे मार्गशीर्ष गुरुवार, म्हणजे आज शेवटचा पाचवा गुरुवार आलेला आहे आणि अमावस्या देखील आहे. तर आईने मुलांवरून ओवाळून टाकायचे आहे ही एक वस्तू, सर्व दोष अडचणी दूर होतील, प्रगती होईल आणि आपल्या घराची, मुलाची, सर्वांची प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि त्यातपूर्वी तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे जे नवनवे व्हिडिओ मी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला देखील विसरू नका. तर 11 जानेवारीला मार्गशीर्ष गुरुवार आणि अमावस्या आहे. तर बघा, आपले मुलं हुशार असून अभ्यासात प्रगती होत नसेल किंवा आपले मुलं छोटे असून चिडचिडपणा करत असेल, मोठे मुलं असतील नोकरीमध्ये प्रगतीत त्यांना नोकरीत यश येत नसेल, म्हणावे असे त्यांना प्रगती होत नसेल, त्यांना अडथळे खूप येत असतील, अशा अनेक त्यांना अडचणींना सामोरं जावे लागत असेल किंवा काही दोष असतील, काही अडचणी असतील, त्यांना पुढे जाऊन देत नसतील, अशा यातून जर मुलांची सुटका करायची असेल तर आपल्याला त्यांच्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपण लहान मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत देखील करू शकतो. तुमचे मुलं लग्न झालेले असू द्या, शिक्षण करत असतील किंवा छोटं 2-3 महिन्याचं बाळ असेल तर हा उपाय कुणासाठीही आपण करू शकतो. तर आपण हा उपाय कधी करायचा, कसा करायचा हे आपण बघणार आहोत. बघा, आपले मुलं कॉलेजला असतील, बाहेरगावी हॉस्टेलवर असतील तर हा उपाय आपल्याला करता येणार नाही. आपले मुलं घरी आलेले असतील तर हा उपाय आपल्याला करता येईल. तर अमावस्याच्या दिवशी, म्हणजे आता ही मार्गशीर्ष अमावस्या आहे आणि पौष महिना चालू होणार आहे, तर मार्गशीर्ष अमावस्येला तुमचे मुलं घरी असतील तर तुम्ही हा उपाय करू शकता. तुमचे मुलं हॉस्टेलवर असेल तर तुम्ही मुलं आल्यानंतर शनिवारी करू शकता किंवा पुढच्या अमावस्येला, पौर्णिमेला देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर बघा, आपले मुलं अभ्यासात खूप हुशार असून त्यांना मार्क म्हणावे एवढे त्यांच्या अभ्यासानुसार पडत नसेल किंवा अभ्यासात लक्ष लागत नसेल किंवा आपले छोटं बाळ आहे ते खूप चिडचिडपणा, सतत रडत असेल, सतत घरामध्ये किरकिर करत असेल किंवा आपले मोठे मुलं आहे, जॉबला लागलेले आहे, त्यांची प्रगती होत नसेल किंवा त्यांना प्रमोशन मिळत नसेल, खूप प्रयत्न करून देखील त्यांना अडचणी येत असतील, काही दोष असेल, काही बाधा असतील तर त्या सर्व दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे.
तुम्ही हा उपाय तुमच्या मुलं असो, मुली असो, कुणासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तुमचं 1 महिन्याचं बाळ असो किंवा लग्न झालेला मुलगा असो, कुणासाठी तुम्ही हा उपाय करू शकता, मुलगा असो किंवा मुलगी असो. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी काय लागणार आहे, तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी भात लागणार आहे. तर हा उपाय आपल्याला बघा गुरुवारी सकाळी 12च्या आतमध्ये हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर आपलं सर्व काम वगैरे आवरल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला थोडासा आळणी भात शिजवायचा आहे. तुमचे 2 मुलं असेल तर तुम्ही त्या अंदाजानुसार तुम्ही भात शिजवायचा आहे. एक मुलगा जर असेल त्या अंदाजानुसार तुम्ही भात शिजवायचा आहे. तुमचे 2 मुलं असेल तर तुम्ही वेगवेगळ्या ध्रुवांमध्ये हा भात घ्यायचा आहे. हा भात आपल्याला परत उपयोगी येणार नाही, त्या अंदाजानुसार आपण हा भात शिजवायचा आहे. 2 मुलं असेल, 3 मुलं असेल किंवा एक असेल त्या अंदाजानुसार आपण हा भात आळणी भात शिजवून घ्यायचा आहे. तर हा भात शिजवल्यानंतर सर्व भात आपले 2 मुलं असेल तर 2 ध्रुवांमध्ये आपण काढून घ्यायचा आहे. आणि काढून घेतल्यानंतर आपण त्यावर थोडेसे काळे तीळ आणि त्यावर थोडेसे कुंकू हळद टाकून आपण तो भात त्या ध्रुवांमध्ये ठेवल्यानंतर हळद कुंकू आणि थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे, थोडंसं दही टाकायचं आहे. आणि मग आपण काय करायचं आहे, आपल्या मुलाला एखाद्या पाटावर किंवा आसनावर बसवायचं आहे आणि मुलाला आपल्यासमोर बसवून आपण तो भात त्यांच्या घड्याळाच्या दिशेने जसा काटा फिरतो त्या दिशेने आपण तो 3 वेळेस किंवा 7 वेळेस उतरवून घ्यायचा आहे. सर्व दोष अडचणी दूर होऊ दे आपण अशी प्रार्थना करायची आहे, इडापिडा टळू दे असं म्हणायचं आहे. आणि हा भात उतरवून झाल्यानंतर तुम्ही हा भात टेरेसवर किंवा तुम्ही कचरा कुंडीमध्ये किंवा पक्षी खातील अशा ठिकाणी टाकला तरी चालेल. तुमच्या बाल्कनीमध्ये पक्षी येत असेल तिथे ठेवा, नाही तर तुम्ही डस्टबिनमध्ये कचरा कुंडी टाकला तरी चालेल. असा हा उपाय केल्याने मुलांचे सर्व दोष अडचणी दूर होतात, त्यांची प्रगती होते. तर हा उपाय आपल्याला 11 जानेवारीला सकाळी 12च्या आतमध्ये करून घ्यायचा आहे. बघा, तुमचे मुलं शाळेत जात असेल तर शाळेत जाण्या अगोदर तुम्ही सकाळी हा उपाय करून घ्यायचा आहे. किंवा तुमचे मुलं 12ला घरी येत असेल तर तुम्ही मुलं 12 वाजता घरी आले तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. पण हा उपाय आपल्याला 11 जानेवारीला म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील 5व्या गुरुवारी सकाळी 12च्या आतमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुमचे मुलं ऑफिसला जात असेल तर ऑफिसला जाण्या अगोदर तुम्ही मुलांवरून ही वस्तू उतरून टाकायची आहे. स्कूलला जात असेल तर तुम्ही स्कूलमध्ये जाण्या अगोदर उतरून टाकायचे आहे. जर तुम्ही म्हणता ताई आमचे मुलं हॉस्टेलवर आहे, तर मुलं जर हॉस्टेलवर असले तर हा उपाय आपल्याला करता येणार नाही. ज्यावेळी तुमचे मुलं घरी येतील त्यावेळेस तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर हा खूप साधा आणि सोपा उपाय आहे. आपल्याला अळणी भात शिजवून तो एखाद्या द्रुवांमध्ये काढून घ्यायचा आहे. त्यावर दही, काळे तीळ आणि त्यावर आपल्याला थोडंसं हळदी कुंकू टाकून हा भात मुलांवरून 7 वेळेस उतरून कचरा कुंडीमध्ये किंवा डस्टबिनमध्ये टाकायचा आहे. हा उपाय आपण छोट्या मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत कुणासाठीही करू शकतो. फक्त अमावस्येला आपल्या मुलाला जे दोष, बाहेरच्या बाधा आहे त्यातून सुटका होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे.
तर कसा वाटला व्हिडिओ तो कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.